नाशिक लोकसभेच्या जागेचा तिढा सुटत नव्हता. परिणामी भाजपा या जागेवरती दावा करत असून नाशिकमधून नाशिक लोकसभा प्रमुख म्हणून जबाबदारी दिलेल्या केदा आहेर यांच्या नावासाठी भाजप आग्रही आहे असे मतदारसंघामध्ये बोलले जात होते. परंतु ही जागा आता शिंदे गटाला सुटल्याने केदानाना आहेर यांचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. या नाराजीचा परिणाम काय होऊ शकतो हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नाशिक लोकसभेची जागा भाजपला सुटेल व तेथून भाजप नेते केदानाना आहेर यांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा केदानाना आहेर व त्यांचे कार्यकर्ते बाळगून होते. परंतु तेथे शिंदे गटाला उमेदवारी देण्यात आल्याने केदानाना आहेर समर्थक कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. समर्थक कार्यकर्त्यांच्या नाराजीचा थेट फटका हा नाशिक, दिंडोरीसह धुळे लोकसभेतही काही अंशी बसू शकतो. गेल्या 40 वर्षापासून केदा आहेर हे भाजपात सक्रिय आहेत. स्वर्गीय डॉक्टर DS आहेर यांच्यासोबत संघटनेचे काम करत असताना जिल्हाभरात त्यांनी कार्यकर्त्यांचे मोठे जाळे तयार केले आहे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते अध्यक्ष म्हणून कामकाज पाहत असताना त्या ठिकाणी त्यांनी मोठा जनसंपर्क त्या माध्यमातून निर्माण केला आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी यशस्वी कारकीर्द राहिली आहे. तसेच माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांच्या निवडणुकीत देखील सक्रिय सहभाग घेऊन मोठे मताधिक्य त्यांना मिळवून दिले होते. त्याच पद्धतीने तत्कालीन राष्ट्रवादीचे भारती पवार यांना पक्षात आणून त्यांना उमेदवारी मिळवून देण्यापासून तर त्यांना निवडून आणून देण्यापर्यंत महत्त्वाची भूमिका ही केदानाना आहेर यांनी बजावली होती. तसेच चांदवड देवळा विधानसभेतून सर्वात जास्त 80,000च्या वर मताधिक्य त्यांनी भारती पवार यांना मिळवून दिले होते. तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, बाजार समिती या निवडणुकांमध्ये देखील पक्षाची मदत न घेता स्वतःच्या ताकदीवर विजयश्री खेचून आणण्यासाठी नेहमीच महत्त्वाची भूमिका ही केदा आहेर यांची राहिली आहे. 2014मध्ये केदा आहेरांनी विधानसभा लढवावी असा जनतेचा मोठा रेटा होता, परंतु स्वर्गीय डॉक्टर दौलतराव आहेर यांच्या शब्दाला मान देऊन स्वतःच्या व जनतेच्या इच्छेला मुरड घालून चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात कमळ फुलवत आमदार राहुल आहेरांना निवडून आणण्यासाठी त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. आणि असे असताना केदानाना आहेर यांना पक्षाकडून नाशिक लोकसभेची उमेदवारी मिळेल ही आशा समर्थक कार्यकर्त्यांची होती, परंतु कार्यकर्त्यांचा चांगलाच भ्रमनिरास यामुळे झाला असल्याने कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. केदानाना आहेर आता काय भूमिका घेणार याकडे जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. आपण देखील केदानाना आहेर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांची मुलाखत PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज चॅनलवरती प्रकाशित करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत व त्यांची भूमिका प्रकाशित करण्याचा आपण या दरम्यान प्रयत्न करू. जसाही केदानाना आहेर यांच्याशी संपर्क होईल त्यांना आपण विनंती करणार आहोत.
की त्यांनी आम्हाला वेळ द्यावा आणि आपले मनातील जे प्रश्न आहे ते नक्कीच आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून केदानाना आहेर यांना विचारणार आहोत. तोपर्यंत बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. धन्यवाद.